जय हिंद, जय भीम मित्रमैत्रिणींनो. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक ठिकाणी भाषणं केले आणि ते भाषणं जे आहेत ते उपलब्ध आहेत इंटरनेटवर, विविध पुस्तकांच्या माध्यमातून. ऑडिओ स्वरूपात नाही आहे फारसं काही. तर हे भाषण जे आहे 29 फेब्रुवारी आणि 1 मार्च 1936 ह्या 2 दिवसात एक अस्पृश्यांची एक संयुक्त परिषद आयोजित झाली होती. कुलाबा जिल्हा उत्तर भाग व ठाणे जिल्हा दक्षिण भाग या परिसरातील लोकांसाठी. तर या परिषदेमध्ये बाबासाहेबांनी जे भाषण केलं होतं ते हे भाषण आहे. अत्यंत प्रेरणादायी भाषण हे त्यावेळी होतं. आजही हे बऱ्याच अंशी लागू होतं. आणि हे फक्त बाबासाहेबांनी महार जातीच्या समुदायासमोर केलं होतं, तर फक्त महारांनाच हे लागू होत नव्हतं, त्यावेळी सुद्धा हे इतरांना देखील लागू होत होतं. असे समाज की जे गुलामगिरीत राहत होते, हालअपेष्टेचं जीवन जगत होते. आणि हे मुद्दे आज देखील लागू होतात वेगवेगळ्या बहुजन समाजातील समाजांना, जातींना. <clears throat> तर बाबासाहेब म्हणाले होते, भगिनींनो आणि बंधुजन हो, हा भाग मुंबईच्या नजीक असूनही मला सभेकरिता म्हणून इकडे येता आले नाही, याबद्दल मला दुःख होते. अनेक कामांमुळे मी इथे भेट देऊ शकलो नाही आणि अनेक ठिकाणची मला आमंत्रणे येतात, परंतु मला सगळीकडे जाणं एकट्याला शक्य नाही. मी काही शतमुखी रावण नाही किंवा अंगास राख फासून संन्यासी झालेला नाही. तुमच्याप्रमाणेच मला स्वतःला पोटाचा उद्योग करावा लागतो. तुमच्यासारखाच परिस्थितीशी झगडणारा मी माणूस आहे. आजचा प्रसंग जरी महत्त्वाचा असला तरी फार पाल्हाळिक भाषण करून आपल्याला मी तिष्ठत बसवणार नाही. मी फक्त थोड्या मुद्द्यांवर बोलणार आहे. विशेषतः तुमचे हे कर्तव्य काय आहे व तुमचा वाटाड्या म्हणून माझे काय कर्तव्य आहे हे मी आज सांगणार आहे. सद्गृहस्थ हो, तुम्ही आज हजारो वर्षे या देशात वास्तव करीत आहात. तसेच तुमचे शेजारी म्हणून इतर लोकही येथे नांदत आहेत. तुमच्या स्थितीचे अवलोकन करून तुमच्या शेजाऱ्यांची स्थिती तुम्ही नीट ध्यानात आणा. तुमच्या दोघांच्या परिस्थितीची तुलना करा. तुम्हाला पहिली गोष्ट दिसून येईल की तुम्ही इतर समाजापेक्षा दरिद्री आहात. इतर समाजांना नाना प्रकारचे उद्योग करून भाकरी मिळवण्याचे मार्ग मोकळे आहेत. त्यांची स्थिती तुमच्यापेक्षा अधिक चांगली आहे. सभेला जायचं म्हणून तुम्ही आज आपली नेहमीची लक्तरे बाजूला ठेवून जरा बऱ्यापैकी कपडे अंगात घालून आलेले दिसता. सभेकरता नीटनेटके आला याबद्दल मला आनंद आहे, पण तुमची खरी स्थिती काय याची तुमच्याच हाडामासाचा असल्याने मला पूर्ण जाणीव आहे.
आठवड्यातून 3 दिवस पोटभर अन्न मिळण्याची तुम्हाला मारामार, अंगावर एखादा फाटका सदरा व एक लंगोटी, ती लंगोटी देखील लवकर बदलता येत नाही, अशी तुमची कंगाल स्थिती. याच्या उलट पांढरपेशा वर्गाची स्थिती काय आहे? तुमच्या मानाने ते शतपट सुखी आहेत. त्यांच्या घरावर कौले तर तुमच्या झोपडीवर पुरेसे बांबू किंवा झावळ्याही टाकावयास तुम्हाला मिळत नाहीत. त्यांच्या घरात पितळची भांडी तर तुमच्या घरात मातीची मडकी, अशी तुमची दैन्यावस्था. याचं पहिलं कारण त्यांना जी उपजीविकेची साधनं खुली आहेत ती तुम्हाला खुली नाहीत. तुम्हाला आज डेप्युटी कलेक्टर, मामलेदार, पोलीस ऑफिसर वगैरे बड्या पगाराच्या जागा मिळत नाहीत का? तर तुमच्यामध्ये सुशिक्षित तरुण नाहीत म्हणून. असे जरी गृहीत धरले तरी या अंमलदारापेक्षा कमी दर्जाच्या अनेक नोकऱ्या आहेत, त्या देखील तुम्हाला मिळत नाहीत. तेथेही तुम्हास मजाव आहे. साधी पोलीसची नोकरी घ्या, ती तुम्हास का मिळत नाही? या जागेची जबाबदारी पार पाडण्यास काही फार शिक्षण लागत नाही. 2-3 इयत्ता शिकणाऱ्या स्पृश्य समाजातील कोणाही माणसाला ती नोकरी मिळू शकते, पण तुम्हाला ती जागा मिळत नाही. तुमच्यात प्रामाणिकपणा किंवा सचोटीचा अभाव आहे असं म्हणावं तर आज लाखो रुपयांचा वसूल महारांकडून केला जातो. या वसुलीची ने-आण महार कित्येक वर्ष करीत आहेत, पण महारांनी या वसुलात अफरातफर करून दगाबाजी केली आहे असं कोणाच्या ऐकिवात आहे का? या उलट मामलेदारी यासारख्या वरिष्ठ दर्जाच्या नोकऱ्या करणारे स्पृश्य समाजातील लोकांकडून अनेक दगलबाज्या झाल्या आहेत. याचे दाखले दाखवता येतील. हे झाले नोकऱ्यांसंबंधी. इतर लहान सहान धंदे घ्या. तुम्ही दुधाचा, दह्याचा किंवा लोणी विकण्याचा धंदा करू म्हणाल तर तुमचं दूध कोणी घेणार नाही. मग तुमच्या हातच्या लोण्याने गिऱ्हाईकाचा धर्म बुडेल. तुम्ही भाजी विकण्याचा धंदा करावयास जा तरी तीच गत. तुम्हाला डोके वर करावयास म्हणून कुठेही जागा नाही. अशी तुमची आज शोचनीय परिस्थिती आहे. तुम्ही या स्थितीचा कधी विचार केला आहे का? असा मी तुम्हास प्रश्न विचारतो. इतर लोक आपल्या मुलाबाळांची नीट निगा राखून त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करतात व त्यामुळे ते आपली स्थिती सुधारू शकतात. तुम्हाला तसे का करता येत नाही? तुमचा सर्व बाजूंनी कोंडमारा होतो. या प्रश्नांचा तुम्ही आज विचार करावयास पाहिजे. तुमच्या आड येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा दूर करता येतील हे तुम्ही पाहिले पाहिजे. तुम्हास मला असे विचारावेसे वाटते की तुम्हास आपली स्थिती सुधारायची आहे की नाही? आजपर्यंत तुम्ही या चिखलात लोळत पडला तसेच तुम्हास राहावयाचे आहे का? ज्या ठिकाणी पायातील जोड्या इतकी तुमची किंमत नाही त्याच ठिकाणी तुम्हास कुजत राहायचे आहे का? थोडक्यात सांगायचे म्हणजे तुम्हाला गुलामाप्रमाणे राहायचं आहे की स्वतंत्र माणसाप्रमाणे जगायचं आहे, याचा आज तुम्हाला विचार करायचा आहे. तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी कशा दूर करता येतील हे तुम्हाला पाहायचं आहे.
प्रामुख्याने आज तुमच्या पुढे तीन अडचणी आहेत. पहिली तुमचं दारिद्र्य, दुसरी तुमची असहायता, तिसरी तुमचे मनोदौर्बल्य, मनाचा कमकुवतपणा. तुम्ही सर्वजण दारिद्र्याने गांजून गेला आहात आणि त्यामुळे परावलंबी बनला आहात. स्वतंत्र वृत्तीने तुम्हाच काहीच करता येत नाही. तुम्ही साध्या माणुसकीकरिता झगडावयास लागलात तर स्पृश्य लोकांकडून तुम्हाला जोराचा विरोध होतो आणि तुमचे जीवित सर्वस्वी त्यावरच अवलंबून असल्यामुळे तुमच्या लढ्यापासून परावृत्त करण्याकरता ते तुम्हास हरेक प्रकारे नाडतात. त्यांनी भाकरीचा तुकडा दिला तर तुम्हास पोटास अन्न मिळणार. म्हणून हे परावलंबी जिने नाहीसे करण्याच्या उद्योगास तुम्हाला लागले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची असहाय्य स्थिती. तुम्हाला कोणाचे सहाय्य नाही. मित्र म्हणून तुमच्या पाठीमागे उभे राहण्यास कोणी तयार नाही. तुमच्यात व गावकऱ्यात तंटा उपस्थित झाल्यास तुमच्या मदतीस कोणीच धावून येत नाही. या देशात हिंदू समाजशिवाय मुसलमान, ख्रिस्ती, शीख असे समाज आहेत. पण मुसलमान किंवा ख्रिस्ती तुमच्या मदतीस धावून येत नाहीत. ते का धावून येत नाहीत याचा तुम्ही नीट विचार करा. ज्या धर्मात आपण जन्मास आलो, ज्या धर्माची तत्वे आपण पाळतो व ज्या धर्माला आपण आपला म्हणून म्हणतो, तोच आज आपल्याला गांजित आहे. त्याची गांजणूक आपण असहाय्य स्थितीत किती दिवस सहन करणार? तुम्हाला मी विचारतो की कोणाचीही मदत न घेता तुम्ही हिंदूंच्या लढ्यात कधीतरी यशस्वी होऊ शकाल का? ज्यांच्यावर तुम्ही जगता ते तुम्हाला कधीतरी माणुसकीचे हक्क देतील अशी आशा बाळगण्याचे तुम्हाला कारण नाही. मी तुम्हास खात्रीपूर्वक असे सांगतो की हिंदूंपासून तुमचा कधीही फायदा होणार नाही. मुलाच्या प्रत्यक्ष बापाने त्यास विहिरीत ढकलून दिल्यावर त्यास हात देऊन बाहेर काढणारा मनुष्य त्या मुलाचा मित्र की जीव घेण्यास प्रवृत्त झालेला बाप त्याचा मित्र? तेव्हा अशा प्रकारे हात देणारा मित्र तुम्हाला शोधून काढायचा आहे. आज मुसलमानाच्या वाटेस हिंदू का जात नाहीत? ते त्यांच्या धर्माचा द्वेष करतात, निंदा करतात, पण गावातील दोन मुसलमानांच्या घरातील पोरास हात लावण्याची हिंदूंची ताकद नाही. याचं कारण काय? या मुसलमानाच्या पोरास जर हात लावला तर हिंदूंना माहीत आहे की हिंदुस्थानातील सर्व मुसलमान समाज त्याचे मदतीस धावत येईल व हिंदूंचा समाचार घेईल. पण हिंदू लोक तुम्हास गांजतात याचं कारण हेच की तुमच्या मदतीस आज कोणीच धावून येत नाही. पुष्कळ लोक तुम्हास सांगतात की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा, परंतु ज्याचे दोनही पाय कापले आहेत तो उभा कसा राहणार?
तुम्ही कोणाचा तरी हात धरूनच उभे राहिले पाहिजे आणि तेव्हाच तुम्ही सामर्थ्यवान बनाल. तुमच्या आजच्या असहाय्य परिस्थितीत जो तुम्हाला हात देईल तोच तुमचा खरा मित्र व वाली. आणि म्हणून मी सांगतो की याकरताच तुम्हाला धर्म बदलणे प्राप्त आहे. माणसाला धर्म प्रिय नाही, माणसाला माणुसकी प्रिय आहे. कातकऱ्यासारखी अत्यंत मागासलेली जात, पण तिला देखील हिंदू धर्मात माणुसकी आहे. त्यांना स्पृश्यांच्या घरात जाता येते, पण तुम्हास दारात देखील मत जाओ. तुमच्या हातचे दूध देखील घ्यावयास कोणी तयार नाही. नोकऱ्या करून किंवा इतर धंदे करून आपली उन्नती करून घेण्याच्या जेवढ्या म्हणून वाटा आहेत त्या सर्व तुम्हाला बंद आहेत. मुसलमान किंवा ख्रिस्ती या धर्मातील लोक ज्या नोकऱ्या करतात त्या तुम्ही करू म्हटल्यास तुम्हास मात्र हिंदूंचा विरोध. म्हणून तुम्हास मी परत सांगतो की या हिंदू धर्मात राहून तुम्हाला आपली उन्नती करून घेणे शक्य नाही. तुम्ही हिंदू आहात म्हणूनच तुमची ही कुचंबणूक. तुम्ही मुसलमान असता, ख्रिस्ती असता किंवा शीख असता तर या सर्व वाटा तुम्हास खुल्या असत्या व तुम्ही काही अंशी आपली आर्थिक सुधारणा करू शकला असता. पण जोपर्यंत तुम्ही हिंदू आहात तोपर्यंत जाचणुकीची ही पकड व त्यांचे वर्चस्वही कधीच दूर होणार नाही. त्यामुळे तुम्ही जिवंत नरकात खितपत पडला आहात. म्हणून तुम्ही या परिस्थितीचा नीट विचार करा. तुम्ही या आत्मघाती धर्माला किती दिवस कवटाळून बसणार? मेल्यानंतर तुम्हाला स्वर्ग पाहिजे की जिवंतपणी स्वर्गीय सुख तुम्हाला हवे? मला तर याच जन्मी मोक्ष म्हणजे माणुसकी पाहिजे. दुसऱ्या जन्माशी किंवा काल्पनिक स्वर्गाशी मला काही कर्तव्य नाही. तिसरी गोष्ट की या हिंदू धर्माच्या खुळचट शिकवणुकीने तुमचे मने मारले गेले आहेत. ज्याप्रमाणे सर्प पाहिल्याबरोबर एखादा मनुष्य गर्भगळीत होतो आणि त्याच्या नाड्या आखडतात, त्याप्रमाणे तुमची आज स्थिती आहे. तुम्हाला असे वाटते की आपण अगदी नीच आहोत, हलके आहोत. तुम्हाला हिंदू धर्म अतिशूद्र मानतो आणि तुम्ही आपल्या स्वतःला शूद्र मानता. त्यामुळे रस्त्याने चालताना देखील तुम्ही स्पृश्याजवळ न जाता बाजूस होता. याचे कारण तुमचे मन मेलेले आहे. तुमचा स्वाभिमान निजलेला आहे. तुम्हाला आपण माणूस आहो असे वाटत नाही. त्यामुळे आपल्यावर जुलूम करणाऱ्या हिंदूंसोबत बरोबर झगडा करणे हा विषय तुम्हाला शिवत नाही. तुम्हाला मी निक्षून सांगतो की तुम्ही जोपर्यंत हिंदू धर्माच्या चौकटीत आहात, जोपर्यंत तुमच्या हातापायात या बेड्या आहेत, जोपर्यंत तुमच्या मनावर या धर्मातील शिकवणुकीचा पगडा आहे, तोपर्यंत तुम्ही अगदी कुचकामीच राहणार. तुम्ही सर्वजण शेतकरी आहात. झाडे कोणत्या परिस्थितीत फोफावतात हे तुम्ही चांगले जाणता. तुम्हाला माहीत आहे की एका झाडाच्या सावलीखाली दुसरे झाड जगत नाही व जगले तर खुरटे झाल्याशिवाय राहत नाही. आंब्याचे कलम लावायचे झाले तर एकेका कलमामागे 15-20 फुटाचे अंतर ठेवावे लागते, तरच त्या कलमांचा चांगला मोहर फुटून गोड फळे येतात. याचं कारण काय?
मोठ्या झाडाच्या छायाखाली लहान झाडाला पुरेसा उजेड मिळत नाही. त्यावर सूर्याचा पूर्ण प्रकाश पडत नाही. इतर पोषक द्रव्यही त्यास पुरेशी मिळत नाहीत. या लहान झाडाप्रमाणेच तुमची गत झालेली आहे. तुम्ही हिंदू लोकांच्या छायेखाली राहिल्यामुळे तुमची वाढ झाली नाही. तुम्ही खुरट्या झाडाप्रमाणे झाला आहात. सद्गृहस्थ हो, इतके दिवस तुम्ही झोपलेले होता. इतर लोकांनी या जगात काय लुटालूट केली याचा आता आपण विचार केला पाहिजे. मी सांगितलेल्या तीन अडचणी दूर करण्याचा तुम्ही जर मनापासून प्रयत्न केला तर तुमची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. आता पहिली अडचण म्हणजे तुमचे दारिद्र्य. हे दारिद्र्य घालवणे तुमच्या हाती नाही, पण आपण दोघांनीही ते दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याबाबतीत तुमच्यापेक्षा माझ्यावर अधिक जबाबदारी आहे. मी व माझे इतर सहकारी यांच्यावरती जबाबदारी आहे. आर्थिक स्थिती सुधारण्याकरता राजकीय हक्क आपल्याला मिळवले पाहिजेत. आज तुम्हाला कायदेमंडळात 15 जागा मिळाल्या आहेत. त्या जागांवर जाणाऱ्या प्रतिनिधींवर हरेक प्रकारे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची जबाबदारी आहे. तुम्ही मात्र आपल्या स्थितीची पूर्ण जाणीव देऊन या तुमच्या म्होरक्यांना आपले कर्तव्य पार पाडण्यास भाग पाडले पाहिजे. दुसरी व तिसरी अडचण म्हणजे तुमची असहाय्यता व तुमच्या मनाचा कमकुवतपणा. हा दूर करणे मात्र सर्वस्वी तुमच्या हातात आहे. मी माझे कर्तव्य म्हणून ती अडचण कशी दूर करता येईल ते सांगेन. त्याप्रमाणे वागणे न वागणे हे तुमच्या हातात आहे. माझ्या मताप्रमाणे या दोनही अडचणी तुम्ही हिंदू धर्म सोडल्याने दूर होणार आहेत. मी तुम्हाला सांगितले आहे की तुमची असहायता दूर करण्याकरता तुम्ही दुसऱ्या धर्मातील समाजास मित्र करावयास पाहिजे. तसेच तुमचे मनोदौर्बल्य नाहीसे करण्याकरता तुम्हाला दुसऱ्या धर्माच्या शिकवणुकीची कास धरल्याशिवाय गत्यंतर नाही. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे या दोनही अडचणींवर तोडगा म्हणजे धर्मांतर. ते करण्यास तुम्ही आता तयार झाले पाहिजे. केव्हा धर्मांतर करावयाचे, कोणत्या धर्मात जावयाचे हे मी योग्य वेळी सांगेन. माझे म्हणणे तुम्हाला योग्य वाटत असेल तर माझ्या मागे या, नसेल तर खुशाल याच धर्मात राहा व खितपत पडा. ज्या अर्थी मी तुमच्या जातीत जन्माला आलो आहे त्या अर्थी माझे कर्तव्य म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्या बरेवाईटाची जबाबदारी जर तुम्ही माझ्यावर टाकीत असाल तर मी सांगेन तसे वागण्यास तुम्ही तयार झाले पाहिजे व मी जिकडे जाईन तिकडे माझ्या मागे आले पाहिजे. शेवटी तुम्हास माझे असे सांगणे आहे की हा प्रसंग फार आणीबाणीचा आहे. आपण काय करावयाचे हे आज निश्चित केले पाहिजे. 5-10 वर्षांची मुदत तुम्हास सर्वांस दिली आहे. याचे कारण एवढेच की हा प्रश्न फार मोठा आहे, म्हणून त्याची वासलात लागणे सोपे नाही. तुमच्यापैकी निम्मे अर्धेच लोक जर धर्मांतर करावयास तयार झाले तर आपला फायदा होणार नाही. सर्व जणांनी ते केले पाहिजे आणि त्याकरताच ही 5-10 वर्षाची मुदत आहे.
या अवधीत तुमच्या मनावर बसलेला हा हिंदू धर्माचा पगडा दूर केला पाहिजे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्या वेळेस मला वाटेल की हिंदू तुम्ही धर्मांतर करावयास तयार नाही, त्यावेळेस असे समजा की तुमची व माझी फारकत झाली. मी मात्र या कुचकामी व निरुपयोगी धर्मातून जाणार हे खास. जय भीम मित्रांनो.